आई बापाची एकुलती एक मुलगी आहे, अत्यंत लाडाची आहे, अत्यंत लाडात तिला वाढवलेलं आहे. आणि मुलगी म्हणते वडिलांना की किंवा आई वडिलांना म्हणते की मला शिकायचंय. तर आई वडील म्हणतात ठीक आहे, आम्ही तुझ्या पाठीशी आहोत, तिला मग काय खर्च येईल, काय पैसे लागतील, सगळं त्यांनी तिला दिलेलं आहे. मुलगी म्हटली मला दिल्लीला जायचं शिकायला, तर आई वडील म्हणले ठीक आहे. मुलगी शिकली, प्रगती झाली, त्याच्यामुळे मग तिला तिथंही जायला त्यांनी पैसे दिले. त्यानंतर मुलगी म्हटले की मला मॉडेलिंग करायचंय, मग आई वडील म्हणले ठीक आहे, तुला जे आवडतं ते तू कर, आम्ही तुझ्या पाठीशी आहोत, तुझ्या बरोबर आहोत. आणि तिला जे पाहिजे जसं पाहिजे ते सगळं त्यांनी दिले. आई वडील सदैव त्या मुलीच्या पाठीशी होते. पण याच मुलीनं आपल्या आई आणि बापाची अत्यंत क्रूरपणे हत्या केली होती, त्यांचा मर्डर केला होता. आता हे प्रकरण नक्की काय होतं, हे कसं घडलं होतं ते बघणार आहोत आजच्या या घटनेमध्ये, आजच्या या स्टोरीमध्ये. नाव आहे गुंता गुंत. मार्च दोन हजार पाच, उत्तर प्रदेशमधील मेरठ शहर आहे. या ठिकाणी एक सौंदर्य स्पर्धा भरलेली होती आणि त्या सौंदर्य स्पर्धेमध्ये मग ते रॅम्प वॉक आणि ते पोशाख वगैरे घालून असं असं चुंगम खाल्ल्यासारखं असं असं ते चालणं वगैरे हे सगळं, त्याच्यामध्ये मग अनेक मुली होत्या, अत्यंत देखण्या वगैरे अशा मुली त्या ठिकाणी त्यांचं लटकणं मटकणं झटकणं वगैरे असं सगळं चाललेलं होतं. आता हे सगळं झाल्यानंतर आता तिथं त्या सुंदरी उभ्या राहिल्या अशा, आणि उभ्या राहिल्यानंतर मग त्यांना प्रश्न विचारायला इथले जे जज वगैरे असतात ना ते, तर त्यांनी सुरुवात केलेली होती. आता प्रत्येक मुलीला वेगवेगळे प्रश्न विचारायला सुरुवात केली. यावेळेस आता प्रश्न विचारता विचारता एका सुंदर देखण्या आणि गोरीपान मुलीवरती वेळ आली आणि त्यावेळेस त्या जजनं तिला विचारलं की तू जर मिस मेरठ झाली, मेरठ शहरामध्ये हे होतं, मिस मेरठ म्हणून स्पर्धा होती, तू जर मिस मेरठ झाली तर तू प्रथम काय करशील? आता त्यावेळेस मग ते सांगितलं की मी पहिल्यांदा म-, माझ्या आईला भेटेल, आईची आठवण येईल, किंवा आईमुळे मी असं हे, आईने असं केलं, आईने मला हे शिकवलं, आईनं हे, आई ते, आई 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 आई, सगळं आई पुराण तिनं गायला सुरुवात केली. आता ही जी मुलगी आहे, एकतर सुंदर मुलगी, त्याच्यामध्ये ती आई आई करते आहे आणि त्याच्यामुळे मग त्या जजला अत्यंत तो प्रभावित झाला आणि शेवटी अत्यंत थाटामाटामध्ये निकाल जाहीर करण्यात आला. मिस मेरठ दोन हजार पंचवीस पाचची विजेती आहे प्रियंका सिंग. हीच प्रियंका सिंग ही अत्यंत अशी गावठी सुंदरी जिनं आपल्या आईबापांचा मर्डर केलेला होता. आता हिनं का केलं होतं आता हे आपल्याला पुढं घटनेमध्ये कळून जाईल. तर उत्तर प्रदेश आहे, त्या ठिकाणचं मेरठ हा भाग आहे आणि त्या भागामध्ये पॉवर कॉर्पोरेशनमध्ये एक जेई कनिष्ठ अभियंता म्हणून काम करणारे प्रेमवीर सिंग हे तिथं काम करत होते. आता त्यांचं वय पासष्ट आहे, अर्थातच ते रिटायर झालेले होते आणि त्यांच्याबरोबर त्यांच्या पत्नी आहेत, त्यांचं वय साधारण बासष्टच्या साठच्या बासष्टच्या आसपासचं आहे आणि त्यांचं नाव आहे संतोष. तर अशा पद्धतीनं पती प्रेमवीर आणि पत्नी संतोष सिंग अशा पद्धतीनं हे दोघं पती पत्नी आहेत आणि या पती पत्नींना दोन मुलं आहेत. एक मुलगी आहे, तिचं नाव आहे प्रियंका आणि एक मुलगा आहे, त्याचं नाव आहे गौरव. आता गौरव जो आहे तो त्या उच्च शिक्षण घेतलेला आहे आणि तो ऑस्ट्रेलियाला गेलेला आहे. आता उरली एकुलती एक मुलगी प्रियंका.
प्रियंकाचं या घरच्यांनी, त्या सिंग परिवाराने, आई बापाने इतके लाड इतके लाड, तिचं शालेय शिक्षण त्या मेरठच्या आसपासच झालेलं होतं. त्यानंतर मग ते Indian school of fashion technology या ठिकाणी तिनं ग्रॅज्युएशन पूर्ण केलेलं होतं. दिसायला अत्यंत देखणी होती, त्याच्यामुळे ती म्हटली मला मॉडेलिंग करायचं. घरचे म्हटले ठीक आहे कर. त्याच्यानंतर दोन हजार पाचची जी स्पर्धा होती मेरठ मिस मेरठ, त्या स्पर्धेमध्ये भाग घेतला आणि तिनं तो किताब जिंकलेला आहे. आई वडिलांना खूप आनंद झालाय की आपली मुलगी काहीतरी करते आहे, आपली मुलगी आपलं नाव रोशन करते आहे वगैरे. आणि आता तिला इंटिरियर डिझायनरचा कोर्स करायचा होता. तिची इच्छा होती की दिल्लीला जायचंय. मग आई वडिलांनी सांगितलं ठीक आहे बाबा, आपली मुलगी शिकली, प्रगती झाली, त्याच्यामुळे मग तिला दिल्लीला सुद्धा त्यांनी पाठवलं होतं. आता दक्षिण दिल्ली या ठिकाणी पॉलिटेक्निक फॉर वुमन नावाची एक शिक्षण संस्था आहे, शाळा आहे किंवा महाविद्यालय आहे, तर त्या ठिकाणी तिनं प्रवेश घेतला आणि मग एका वसतिगृहामध्ये ती राहायला लागली. तारीख होती अकरा नोव्हेंबर दोन हजार आठ. एका बाजूला ही मुलगी जी आहे ती वसतिगृहामध्ये राहते आहे आणि तिचं ते शिक्षण आई वडिलांनी जे सांगितलं त्या पद्धतीनं ती करते आहे. आणि अकरा तारखेला मेरठमध्ये आता तिची आई संतोष आणि वडील हे दोघं प्रेमवीर हे तिथं होते, मेरठला होते. आणि त्याच दिवशी संतोषची जी बहीण आहे, म्हणजे हिच्या आईची बहीण, म्हणजे हिची मावशी, तिचं नाव आहे मंजुलता. आता या मंजुलतानी त्या बहिणीला फोन लावला, म्हणजे संतोषला फोन लावला. आणि मग आता बहिणींचं काय बोलणं बिलणं चाललेलं असेल, पण ते तिने काय फोन उचलला नाही. बरं, नंतर फोन लावला तरी उचलला नाही, अगोदर लावला तरी उचलला नाही, त्याच्या अगोदर लावला होता तरी उचलला नव्हता. आता आपली बहीण इतक्या वेळा फोन बंद ठेवत नाही, आता कसा काय ठेवलाय? आणि त्याच्यामुळे ह्या बहिणीला काळजी वाटायला लागली. पण वाटलं काय असन बाबा, म्हणजे चार्जिंग उतरली असेल किंवा ती कुठं बाहेर असेल किंवा काय एक्स एक्स वाय झेड काय असेल ते असेल. त्याच्यानंतर मग तिनं त्या दाजीला फोन लावला, प्रेमवीरला फोन लावला, प्रेमवीर सिंगला फोन केला, त्यांचाही फोन बंद होता. आता काय करायचं काय करायचं, हे दोघांचाही फोन बंद आहे. मग तिनं तिच्या पुतण्याला म्हणजे यांच्या मुलांना फोन लावला, पण तो काहीतरी कामात होता, तो म्हटला मी नंतर फोन करतो. आता इकडे या बहिणीची काळजी अजूनच वाढली होती. आणि त्याच्यानंतर मग ती घरी आली, म्हणजे यांच्या घरी आली. घरी आली तर त्यांचा मुख्य दरवाजा जो होता तो बंद होता आणि आतला दरवाजा जो होता तो उघडा होता, पण दरवाजा आवाज येत नव्हता. पण हिनं आतून बाहेरून डोकावलं, आतमध्ये बघितलं आणि तिला संशय आला. संशय आल्यानंतर मग तिनं आजूबाजूच्या लोकांना बोलवलं, त्यानंतर त्यांची मदत घेतली आणि नंतर ते कुलूप तोडलं, घरामध्ये प्रवेश केला. घरामध्ये प्रवेश करताना तिनं तिचा जो भाऊ होता त्या भावाला सुद्धा बोलवलेलं होतं. आणि आता घरात सगळे गेले. गेल्यानंतर बघितलं तर एका खोलीमध्ये तिची बहीण मृत अवस्थेमध्ये पडली होती आणि दुसऱ्या खोलीमध्ये तिचा दाजी मरण होऊन म्हणजे मृत्यू होऊन पडलेला होता. आता हे दोन खून झालेले होते, सगळे रक्त सगळं रक्तबंबाळ झालेलं होतं. त्यानंतर मग पोलिसांना बोलवण्यात आले, पोलिसांची सगळी टीम त्या ठिकाणी पोहोचलेली आहे.
आता इथं स्पष्ट दिसत होतं, घरामध्ये सगळी चोरी झालेली होती, सगळं सामान अस्ताव्यस्त पडलेलं होतं. त्यामुळे कुणीतरी, आता मुलगी तर तिकडं, मुलगा परदेशामध्ये, त्याच्यामुळे मग कुणीतरी यांच्या घरामध्ये घुसलं, त्याच्यानंतर दरोडा टाकला, यांनी विरोध केला, त्यामुळे त्या लोकांनी यांना मारलं आणि यांचे दागदागिने वगैरे पळवून नेले होते. हे सगळं समोर दिसत होतं. आता त्यांनी सगळा पंचनामा वगैरे केला. त्यानंतर मग पोलिसांनी आता अधिक तपासाला सुरुवात केली. पोलिसांची नजर फार तीक्ष्ण असते आणि त्या पद्धतीने त्यांनी विचार केला की ज्या वेळेस हे सगळं घडत होतं, रात्रीचंच घडलंय ते, तर हे सगळं घडत असताना यांच्या घरामध्ये एक डाबरमॅनचा डाबरमॅन कुत्रा आहे. हा कुत्रा ओरडला तर असेल, भुंकला असेल, त्या कुत्र्याला कुठेही खाच खरोच म्हणजे कुठेही असं जखम वगैरे काय नव्हती. मग ह्यांनी शेजाऱ्यांना विचारलं की बाबा ना तुम्ही कुत्र्याचं ऐकलं का भुंकणं वगैरे? तर शेजाऱ्यांनी सांगितलं असं काही ऐकायला आलं नाही, आरडाओरडा काही ऐकायला आला नाही. मग मात्र पोलिसांना संशय आला की कुत्रा जर ओरडला नाही याचा अर्थ कुणीतरी जवळचीच व्यक्ती असेल. त्याच्यानंतर पोलिसांनी बघितलं की जे आता कपाट वगैरे उघडं होतं, कपाट उघडं होतं, कुठला चोर घरामध्ये घुसल्यानंतर कपाट अक्षरशः त्या कुलपाच्या चावीनं वगैरे उघडलेलं होतं, हे होतं, त्याला जे असे ओढून ताडून वगैरे तोडफोड वगैरे झालेली नव्हती. घरामध्ये एंट्री जी होती ती सुद्धा फोर्स एंट्री नव्हती, अगदी स्मूथपणे कुणीतरी आलं होतं, यांना मारलं होतं आणि निघून गेलेलं होतं. आता ज्या वेळेस मग पोलिसांनी या सगळ्या गोष्टीचा तपास केला त्यावेळेस लक्षात आलं की हे, हे जे कोणी घडवले ते दरोडेखोर असू दे, चोर असू दे, कोणी असू दे, ते जवळचेच असले पाहिजेत. आता मुलगा परदेशामध्ये आहे, मुलगी इकडं दिल्लीला का कुठंतरी ती शिक्षण घेते आहे आणि त्याच्यामुळे मग आता हे नक्की कोणी घडवलं होतं. मग आता मुलांबद्दल माहिती घ्यायला सुरुवात केली. मग मुलांना मग कळवण्यात आलं, तर मुलगा जो आहे तो मग बाहेरून आला, आल्यानंतर कळल्यानंतर आला, आल्यानंतर मग त्याचं रडणं वगैरे सगळं सुरू झालं. पण या सगळ्यामध्ये एवढं सगळं प्रकरण घडलं, पण ती मुलगी जी आहे ती काय आलेली नव्हती. आता पोलिसांचा संशय त्या मुलीवरती जायला लागला होता, कारण एवढंच आता आईचा मृत्यू झालाय, बापाचा मृत्यू झालाय, भाऊ इथं आरडतोय ओरडतोय, मुलगी मात्र गायब होती. त्याच्यामुळे आता काय करायचं काय करायचं, मग पोलिसांनी संशय तिच्यावरती गेला होता. मग तिचा तपास अजून शेजाऱ्या पाजाऱ्यांकडून केला होता, माहिती काढलेली होती. आणि माहिती काढल्यानंतर मग आता ही घटना जी आहे ती हळूहळू पुढे यायला लागली होती. आता घटना घडली होती अकरा, म्हणजे घटना घडली त्याच्यानंतर अकरा नोव्हेंबर झालं, बारा नोव्हेंबर झालं, तेरा नोव्हेंबर झालं, ती काय आली नाही. पोलिसांनी मग तिच्या मोबाईलचा सी डी आर काढला, लोकेशन तपासलं आणि त्यावेळेस त्या रात्री म्हणजे दहा नोव्हेंबरला ती जी मुलगी आहे ती मुलगी घरी आली होती, त्या परिसरामध्ये फिरत होती. म्हणजे ज्या दिवशी खून झाला त्या दिवशी ती सुकन्या तिथं आलेली होती. आणि हेही कळलं की ती मुलगी दिल्लीला वगैरे नाहीये, ती मेरठमध्ये आहे आणि टीपी नगर भागामध्ये राहते आहे. आता हे कळल्यानंतर मग पोलिसांनी तो सगळा भाग जो आहे तो पिंजून काढला आणि मग कळलं ती कुठं राहते आहे. त्यानंतर मग पोलिसांनी त्यांचे वेश वगैरे बदलले, कारण आपण जर म्हणजे त्या ठिकाणी गेलो तर मुलगी पळून जाईल, त्याच्यामुळे पोलिसांनी त्यांचे वेश पालटले. त्या ठिकाणी जे भाजी विक्रेते वगैरे होते, मग पोलीस सुद्धा ते भाजी विक्रेते बनले आणि त्या भागामध्ये फिरायला लागले. आणि ज्या वेळेस ती प्रियंका घराच्या बाहेर आली त्यावेळेस पोलिसांनी तिच्यावरती धाड टाकली, तिला ताब्यात घेतलं आणि तिला पोलीस स्टेशनला आणलं. तिला आणलं, त्याचबरोबर तिच्याबरोबर एक मैत्रीण होती, तिला सुद्धा पोलिसांमध्ये आणलेलं आहे. आणल्यानंतर मग एक दिवस गेला, दोन दिवस गेला, ही काही बोलायला तयार नाही, गप्प बसलेली आहे आणि शांतपणे आपलं ते निर्विकारपणे त्यांचं ते बसणं चाललेलं होतं आणि काही क-, हे करत नव्हते, काही सांगत नव्हती, बोलत नव्हती. त्यावेळेस मग आता काही पोलीस जे होते त्यांनी मग इमोशनल कार्ड खेळायला सुरुवात केली की बाबा आता तू माझ्या मुलीसारखी आहेस आणि आई वडिलांनी तुला एवढं शिक्षण दिलंय, तुला एवढं लहानाचं मोठं केलं, तुला हे ते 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 तिला जरा सांगितलं. त्याच्यानंतर ती मुलगी मोठमोठ्यानं रडायला लागली आणि तिनं जे सांगितलं त्यामुळे तो मेरठ शहरच नाही तर देशाला हादरा बसेल अशा पद्धतीची घटना समोर आली होती. आता अर्थातच देशामध्ये अशा अनेक घटना घडलेल्या आहेत की ज्यामुळे हादरा बसणं याचा अर्थ की ही घटना देशभर झालेली होती. तर प्रियंका जी आहे ती आई वडिलांनी अतिशय विश्वासानं, अत्यंत प्रेमानं तिला दिल्लीला पाठवलं होतं आणि त्या ठिकाणचं पॉलिटेक्निक फॉर वुमन नावाच्या शा कॉलेजमध्ये ती शिकत होती आणि त्या ठिकाणी वसतिगृहामध्ये ती राहत होती. आता या ठिकाणी तिची एक रूम पार्टनर होती, तिचं नाव होतं अंजू. आता ही अंजू जी आहे ती अमरोहा जिल्हा आहे त्या भागातली होती. राजपूर पोलीस स्टेशनच्या अंतर्गत येणारं शहाबाजपूर या भागामध्ये ती राहणारी होती. आता प्रियंका आणि अंजू यांच्यामध्ये एका रूममध्ये राहत होते आणि अत्यंत जवळचे संबंध निर्माण झाले. म्हणजे ही तिची काळजी करायला लागली, ती हिची काळजी करायला लागली. त्याच्यानंतर ही आजारी पडली तर ती तिच्याबरोबर असायची, ती आजारी पडली ही तिच्याबरोबर असायची. काय हवं, काय नको, काय पाहिजे, काय नको वगैरे वगैरे, किंवा हिला यायला उशीर झाला तर हिला टेन्शन यायचं, तिला यायला उशीर झाला तर ती हिला टेन्शन, असं असं सगळं सगळं इतकं ते इतकं जवळीक निर्माण झाली, इतकी जवळीक निर्माण झाली की इतकी जवळीक निर्माण झाली. तुम्ही समजून घ्या किती जवळीक निर्माण झाली. दोघी एकमेकांच्या प्रेमामध्ये एकत्र राहायला, एकत्र खायला, एकत्र फिरायला, एकत्र झोपायला, अगदी पती पत्नीप्रमाणे त्या दोघी वागायला लागल्या. कधी हा पती ही पती, कधी ती पती, कधी ही पत्नी, कधी ती पत्नी, अशा पद्धतीची गुंतागुंत सुरू झाली होती. आता हे सगळं चाललेलं होतं यांचं. हे एक इतक्या एकमेकांच्या प्रेमामध्ये आकंठ बुडाल्या होत्या की आता आपण जर समजा आपल्यातलं कोणाचं लग्न झालं तर आपण वेगळे होणार आणि मग आपल्याला नवऱ्याबरोबर जावं लागेल आणि मग आपली मैत्री तुटेल किंवा हे प्रेमसंबंध तुटतील आणि हे सगळं त्यांना असं तळमळ तळमळ वाटायला लागली की अरे आता कसं सोडून जायचं आपण एकमेकींना, मग आता करायचं काय. मग यांनी अजून एक प्लॅन केला. ते म्हणजे आता ती अंजू होती, तर त्या अंजूनं सांगितलं की तिचा एक लहान भाऊ आहे, पाच वर्षांनी लहान आहे, त्याचं नाव आहे अजेंद्र. हा अजेंद्र परदेशामध्ये असतो. आणि मग हिनं सांगितलं तू एक काम कर, त्या अजेंद्र बरोबर तू लग्न कर तू लग्न केलं की तू त्याच्याबरोबर माझ्या घरी राहशील, म्हणजे तू माझ्या घरी राहा आणि त्याच्यानंतर तो भाऊ जो आहे तो जाईल परदेशामध्ये, भाऊ परदेशामध्ये, तू माझ्या घरी, मी पण माझ्या घरी, मी काही लग्न करत नाही आणि नंतर आपण दोघी एकत्र राहू, अशा पद्धतीनं प्लॅन केला. आणि मग याच्यासाठी मग तिनं काय केलं, त्या भावाचा फोन नंबर दिला. नंतर ती म्हटली मी आता तू माझ्या भावाला पटव, असं असं त्या दोघींना दोघी बही त्या मैत्रिणींनी प्लॅन केला. आणि मग आता ह्या अंजूनं तिला घरी नेलं. घरी गेल्यानंतर मग भावाशी ओळख करून दिली. आता अर्थातच प्रियंका दिसायला अत्यंत देखणी होती, त्याचबरोबर ती मिस मेरठ होती, त्याचबरोबर ती चांगली शिकलेली होती, चांगल्या घरातली होती. आणि अजेंद्र सुद्धा तसाच होता आणि चांगला शिकलेला होता, परदेशात काम करणारा होता. त्यामुळे मग आता दोघंही एकमेकांना, हे प्रियंकाला तर माहितीच होतं की आपण हे नाटक करतोय, त्या पद्धतीने तिनं नाटक करायला सुरुवात केली. त्याचा फोन नंबर घेतला, मग त्या फोनवरती बोलणं सुरू झालं, नंतर गोड बोलणं, मग भेटून, मग ते तुझ्याशिवाय करमत नाही, हे तेन तेन हेन, असं झालं की दोन तीन वेळा तो दिल्लीला तिला भेटायला पण आला होता. म्हणजे एवढं सगळं यांचं सुरू झालेलं होतं. आणि मग प्रेम प्रकरण त्या भावाबरोबर प्रेम प्रकरण सुरू केलं आणि त्या भावाबरोबर ती लग्न केलं होतं. आता हे लग्न करताना म्हणजे त्यांनी कोर्टामध्ये लग्न केलं आणि अजेंद्रच्या कुटुंबांना पण योग्य वाटलं की चला बाबा आता आपल्या मुलीची मैत्रीण आहे आणि मुलगी चांगली आहे, सुशिक्षित आहे, देखणी आहे, अशी तशी मुलगी आहे. आणि त्याच्यामुळे मग ते आता लग्न झालं आणि ती तिथं राहायला लागली. त्यानंतर आता ही प्रियंका जी आहे तिचा पती अजेंद्र हा परदेशामध्ये गेला होता. आता ह्या दोघींचा प्लॅन एक तर सक्सेस झाला होता, लग्न झालं, दोघी एकत्र राहत होत्या. नंतर आता या दोघींना त्या घरातनं निसटायचं होतं, कारण तिथं आईबाप होते, आईबापांच्या समोर ह्यांना काही जास्त अं, जवळ येता येत नव्हतं. मग करायचं काय? मग यांनी काय केलं, त्या प्रियंकाने त्या आईबापांवर म्हणजे टिपिकल कार्ड खेळली ती आणि तिनं त्या अजेंद्रच्या घरच्यांवरती अं, आरोप केला की हे माझ्या वाईट नजर ठेवतात, असं करतात, तसं करतात. आणि ती अंजू जी आहे ती म्हटली बरोबर आहे बरोबर आहे, माझ्या वहिनीवरती हे घरचे वाईट नजर ठेवतायत, आम्ही इथं राहतच नाही. आणि त्याच्यानंतर त्या पुन्हा दिल्लीला आल्या, दिल्लीला आल्या आणि मग त्या ठिकाणी त्या राहायला लागल्या. हे सगळं इकडे एका बाजूला चालू होतं, दुसऱ्या बाजूला इकडं आपली मुलगी गायब झाली म्हणून ह्या प्रियंकाचे आईवडील काळजीमध्ये होते. पण काळजीमध्ये होते नंतर मग त्यांनी तिच्याशी कॉन्टॅक्ट वगैरे करण्याचा प्रयत्न केला आणि नंतर त्यांना कळलं की आपल्या मुलीनं एकतर ती एका मुलीबरोबर ती तिचे संबंध आहेत आणि नंतर मग त्या मुलीनं त्याच मुलीच्या भावाशी लग्न केलेलं आहे. त्यानंतर मग हे सगळं कळलं, आई बापांना इतका राग आला, आम्ही तुला काय कमी केलं होतं, असं असतानाही तू अशी का वागलीस? आणि त्याच्यानंतर मग आई बापांनी ती जी संपत्ती होती ती संपत्ती भावाच्या नावानं करून टाकली आणि हिला त्या संपत्तीचं बेदखल केलेलं होतं. हे सगळं ह्या आईवडिलांनी केलं होतं. आता दुसऱ्या बाजूला मुलीला हे कळलं की माझ्या आईबापांनी मला संपत्तीतनं बाहेर काढलेलं आहे. त्याच्यानंतर हिला त्या गोष्टीचाही राग आलेला होता.
आणि एप्रिल दोन हजार आठ मध्ये ह्या दिल्लीमध्ये होत्या, त्यांनी दिल्ली सोडली आणि त्यानंतर त्या मेरठमधल्या टीपी नगर या भागामध्ये आल्या, म्हणजे आई वडिलांच्या जवळ आले. आणि तारीख होती दहा नोव्हेंबर दोन हजार आठ, रात्रीची साडेआठची वेळ होती. आता ह्या दोघी ज्या आहेत त्या वडिलांकडे गेलेल्या होत्या. यांचा प्रॉब्लेम असा झाला होता की यांची हे जे काही होतं अफेअर दोघींचं, ते तिच्या भावालाही कळलं होतं, त्याच्यामुळे तो भाऊ मदत करत नव्हता. त्यानंतर यांनी त्या भावाच्या घरच्यांवरती सुद्धा आरोप केले होते, माझ्या वाईट नजर ठेवतात, त्याच्यामुळे तेही मदत करत नव्हते. बरं, आता ह्यांना काही कामही करता येत नव्हतं किंवा करत नसतील, मग ह्यांची अपेक्षा काय होती, आता प्रियंकाचे आई वडील आहेत त्यांनी तिची संपत्ती द्यावी आणि त्याच्यामुळे ते घरी गेले. आता घरी गेले तर आईनं त्या मुलीला बघितलं. आता आई शेवटी आईचं काळीज आहे, तिला बरं वाटलं, आपली मुलगी आली, मुलगी आली, ये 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 बस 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 बस, आत आली, पाणी दिलं, जेवण वगैरे करते, हे करते, ते करते. त्या पोरीनं सांगितलं, म्हटलं मला, म्हणली मला बाकी काही नको, मला माझे पैसे पाहिजेत, माझा मला वाटा पाहिजे. त्यावेळेस मग आईनं सांगितलं, वडिलांनी सांगितलं, हे बघ तू असं असं वागलेली आहेस, आम्ही तुला काही देणार नाही. देणार नाही म्हटल्यानंतर मग त्या मुलीनं आई बापांना अवा तवा काही काय असं तसं बोलायला सुरुवात केली. आणि आई आई बोलायला लागली, वडील बोलायला लागले, मुलगी बोलायला लागली, नंतर ही अंजू त्यांच्यात मध्ये पडली, ती बोलायला लागली. आणि या सगळ्यांमध्ये मग आई काय त्या किचनच्या बाजूला वगैरे गेली होती, त्यावेळेस ह्या दोघी त्या आईच्या बरोबर ती गेल्या आणि त्या ठिकाणी एक कापड घेतलं आणि ते कापड त्या आईच्या तोंडामध्ये कोंबलं आणि दुसऱ्या फडक्यानं कापडानं त्या आईचा गळा आवळायला सुरुवात केली आणि तिला त्या घरामध्ये मारून टाकली. मारून टाकली पण ते ती तडफड वगैरे चालली होती. त्याच काळामध्ये काही थोडेफार आवाज झाला आणि हे बघण्यासाठी म्हणून वडील त्या ठिकाणी आले. तर यावेळेस मग त्या मुलींनी त्या वडिलांना सुद्धा, आता आईला तर मारलंच, त्यानंतर मग आता वडिलांचं वय पासष्ट वर्षाचं होतं, त्या दोघी मुलींनी त्यांना पकडलं आणि तिकडले जे चाकू वगैरे होते, धारदार शस्त्र होतं ते घेतलं आणि त्यांच्यावरती वार करायला सुरुवात केली आणि बापाला सुद्धा त्यांनी ठार मारलं होतं. बापाला ठार मारलं, दोन जणांचा खून झालाय. आणि आता एवढं सगळं होऊन सुद्धा यांचं लक्ष कशावर होतं, तर पैशावरती होतं. जवळजवळ पाच सहा लाखाच्या एफ डी होत्या, तर त्या एफ डीची कागदपत्र यांनी घेतली. त्यानंतर पन्नास हजार रुपये त्या ठिकाणी घरात रोख होते ते घेतले, दागदागिने होते ते घेतले, त्यानंतर मुलाच्या नावानं जी जमीन केली होती ते त्याचे कागदपत्र घेतले आणि हे सगळं घेऊन त्या ठिकाणावरून या दोघी फरार झाल्या आणि दाखवलं असं की जणू काही तिथं म्हणजे दरोडा वगैरे पडलेला आहे. नंतर मेरठमधल्या टीपी टीपी नगर या भागामध्ये त्या आल्या आणि यांनी पेपर चालू केला की बाबा रोज काय काय घडतंय ते कळेल आपल्याला. आणि त्यानंतर मग त्या मुली रोज माहिती घेत होत्या, दोन चार दिवस काही दिवस त्याच्यामध्ये गेले आणि अखेर पोलीस त्या मुलींपर्यंत पोहोचले आणि नंतर त्यांना जेलमध्ये टाकण्यात आलं होतं. आणि दोन हजार पंधरामध्ये जिल्हा न्यायाधीशांनी या मुलींना जन्मठेपेची शिक्षा सुनावली होती आणि आजही त्या सुकन्या जन्मठेप भोगतायत.
आता हे करत असताना सुद्धा एकाच तुरुंगामध्ये आहेत, एकाच बॅरॅकमध्ये आहेत आणि एकत्रच राहणं खाणं वगैरे त्यांचं आहे, अशी माहिती समोर येते. आता ही सगळी घटना जी आहे ती घटना मी तुमच्या समोर मांडली. आता याच्यातनं आपल्याला धडा काय मिळतो, तर पहिली गोष्ट की घरामध्ये जर आपल्या कोणी असं असेल किंवा विचित्र वागत असेल किंवा चुकीचं वागत असेल तर आई वडिलांनी त्या मुलाला किंवा त्या मुलीला समजावून सांगा. एकदा सांगा बाळा असं करू नको, दोनदा सांगा बाळा असं करू नको, तीनदा सांगा, चौथ्यांदा त्यांच्या नशिबावर सोडून द्या. दुसरी गोष्ट, त्यांना अगोदरपासूनच डोक्यावरती हे बिंबवा की जर आमच्या मनाप्रमाणे लग्न केलं तर आम्ही तुम्हाला संपत्तीमध्ये वाटा देऊ, जर नाही केलं तर तर तुम्हाला एक निवडायचं, तुम्हाला तुमच्या मनानं जोडीदार निवडायचा की संपत्ती पाहिजे. जर आमच्या मनानं तुम्ही केलं तर आम्ही आमची संपत्ती तुम्हाला देऊ, नाही केलं तर आम्ही तुम्हाला देणार नाही. ही गोष्ट त्यांच्या मनावर पहिल्यापासून बिंबवायची. तिसरी गोष्ट महत्वाची लक्षात ठेवा, लेस्बियन, गे, ट्रान्स ट्रान्सजेंडर, तृतीयपंथी यांच्याबद्दलची जी मानसिकता आहे ना ती मानसिकता बदलली पाहिजे. हा जो विषय आहे, एखादी व्यक्ती लेस्बियन असते, एखादी व्यक्ती गे असते किंवा एखादी व्यक्ती ट्रान्सजेंडर असते किंवा तृतीयपंथी असते, ही त्या व्यक्तीनं बनवलेलं नाहीये ना. म्हणजे स्वतःला कोणी तृतीयपंथी स्वतः बन बनवलेलं नाही किंवा लेस्बियन स्वतः बनवलेलं नाहीये, गे स्वतः बनलेले नाहीये. तर नैसर्गिक पद्धतीनं त्यांच्यामध्ये त्या गोष्टी आलेल्या होत्या आणि मुद्दाम ह्या गोष्टी झालेल्या नाही. त्याच्यामुळे त्यांच्याबरोबर ती वागताना किंवा एखादी व्यक्ती जर एखाद्या अशा पद्धतीनं हे करत असेल तर ती फारच अशीच आहे, फार तशीच आहे, ही जी मानसिकता आपली आहे ना ती मानसिकता कुठेतरी बदलली पाहिजे. की ठीक आहे, म्हणजे मी काय कोणाचा विरोध करत नाही, कोणाचं समर्थन करत नाही, पण माणसं आहेत तर माणसाला माणसाप्रमाणे वागू द्या. म्हणजे आपण अशी माणसं पण बघितली, अशा अशा असे व्यक्ती पण बघितलेत की एका बरोबर ती म्हणजे दहा बरोबर ती संबंध ठेवणार, अशा व्यक्तीलाही समाजात मान आहे. पण कोणी लेस्बियन असेल, गे असेल, ट्रान्सजेंडर असेल किंवा तृतीयपंथी असेल आणि ती जर एका व्यक्तीशी प्रामाणिक असेल तर म्हणजे मला काय म्हणायचं ते लक्षात घ्या की समाजामध्ये जी माणसं आहेत त्या माणसाला माणसाप्रमाणे वागवलं पाहिजे आणि माणसानं माणसाप्रमाणे त्यांच्याशी माणुसकीनं वागलं पाहिजे. बरं, आता याबद्दलचं तुमचं काय मत आहे ते सुद्धा मला जरूर कळवा, कारण जर आपण माणसाने त्यांना स्वीकारलं तर कदाचित अशा पद्धतीच्या घटना घडणार नाहीत. पुन्हा भेटू पुढच्या भागामध्ये एका नवीन विषयासह, तोपर्यंत धन्यवाद.